नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी अप्पा आतनोरे. आज आपण द्वैवार्षिकी नेमकी कशी आहे याबद्दल बोलणार आहे. तर द्वैवार्षिकीमध्ये 2 वर्षाच दिलेलं आहे. आयोग 1 वर्षाची माहिती विचारत नाही, सध्या 2 वर्षाची विचारते. 23 आणि 24चं 30 नोव्हेंबर तर सोडा 11 डिसेंबर 2024 पर्यंतची माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि काढणारे रोहित काळे आहेत, जे की क्लास 1 अधिकारी आहेत. त्यांनी खूप सुंदर, कारण एवढ्या वर्षापासून अभ्यास केलेला आहे, त्यांना टू the point कसं द्यायचं हे सगळं माहिती आहे आणि त्यानुसार हे दिलेलं आहे. आणि प्रत्येक टॉपिकच्या शेवटी प्रिव्हियस इयरची जी क्वेश्चन आहेत, म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडीवर काय प्रश्न आलेली ती त्याच्या पाठीमागं दिलेलं आहे. अशा स्वरूपाचं हे द्वैवार्षिकी काय अतिशय करे सोप्या याच्यामध्ये भाषेमध्ये मांडण्यात आलेलं आहे आणि 2 वर्षाची इन्फॉर्मेशन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की कमीत कमी पेजेसमध्ये, केवळ 320 पेजेसमध्ये करे जिथं महत्त्वाची माहिती आहे, जसं नारी शक्ती वंदन विधेयक आहे जिथं डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे, 16वा वित्त आयोग असेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आता 18 करे 18वी लोकसभा असेल, ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी जास्त डीप देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ज्या ठिकाणी कमी प्रश्न येतात त्याला जास्त हायलाईट करण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि अतिशय उत्तम रीतीनं हे द्वैवार्षिक लोकसेवेचं उपलब्ध झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 11 डिसेंबर 2024 रोजी उपलब्ध झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.